नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो.
शिक्षकांच्या प्रमाणपत्रात
मध्ये अनियमितता दिसल्यास त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई होणार असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. जिल्हा परिषद मध्ये शिक्षक विभागाच्या अंतर्गत झालेल्या विविध संवर्गामध्ये खोटी कागदपत्र सादर करून बदली प्रक्रिया झाल्याची धक्कादायक बाब माहिती अधिकारातून समोर उघड झाल्यानंतर या गंभीर प्रकाराकडे आता राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी लक्ष घातलं आहे. एकूणच या अनुषंगानं त्यांनी ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून तसा आदेश जारी केला असून या संदर्भात आता पुढे काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. एकूणच झालेल्या बदली प्रक्रियेमध्ये कागदपत्रांमध्ये अनियमितता आढळून आल्यास त्या शिक्षकांवर कारवाई करा असा इशारा मंत्री जयकुमार गोरे यांनी प्रशासनाला दिल्यामुळं आता खोटी कागदपत्र सादर करणाऱ्या शिक्षकांवर कारवाई होणार असल्यामुळं नेमक्या किती शिक्षकांनी कागदपत्र सादर करताना त्यामध्ये अनियमितता आहे याची आता शहानिशा होणार आहे. एकूणच या सर्व प्रकारामुळं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांच्यावरती आता मोठी जबाबदारी आलेली आहे. कारण विशेषतः दिव्यांग बांधवांच्या अनुषंगानं शिक्षकांनी कागदपत्र कशा पद्धतीनं सादर केली याची आता सखोल चौकशी होणार आहे. UDIच्या अनुषंगानं जो कागदपत्र तपासणी करण्याचं मोठं दायित्व खऱ्या अर्थानं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांच्यावरती येऊन ठेपलं आहे. या संदर्भात मोठी खाबुगिरी होण्याची देखील चर्चा असल्यामुळं संबंधित लाचलुचपत विभागाने देखील या घटनेकडं गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे. या संपूर्ण घटनेचा पाठपुरावा वेळोवेळी Guruchya batmyanद्वारे केला आहे आणि करतच राहणार आहोत. पाहूयात या अनुषंगानं येत्या काळामध्ये ग्रामविकास विभागानं अशा पद्धतीनं आदेश काढल्यामुळं एकूणच राज्यामध्ये बदली प्रक्रियेमध्ये कागदपत्रांमध्ये अनियमितता सादर केल्याची साताऱ्यातील घटना ही राज्यामध्ये निश्चितच दिशादर्शक ठरणार आहे. एकूण या कारवाईमुळं ग्रामविकास मंत्र्यांच्या कारभाराबद्दल देखील राज्यात निश्चितच ही घटना अधोरेखित केली जाणार आहे. त्यामुळं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे या प्रकरणाकडे कशा पद्धतीनं लक्ष देतात हे पाहणं येत्या काळात उत्सुकतेचं ठरणार आहे.